नमस्कार. आपल्या अभिनयाने मोठी लोकप्रियता मिळवणाऱ्या तसेच 550हून अधिक चित्रपटात काम करणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीच्या निधनाने मनोरंजन विश्वात कायमची मोठी पोकळी तयार झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत त्या ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री ललिता यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी गेल्या 5 दशकाहून अधिक काळ चाहत्यांचे मनोरंजन केले होते. वयाच्या अवघ्या 10व्या वर्षी त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केले. त्यांच्या नावावर 550हून अधिक चित्रपटांची नोंद केली गेली आहे. त्यांच्या हटके शैलीचे लाखो चाहते होते. ललिता यांना 2 राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. त्यांच्या निधनाच्या बातमीने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज ज्येष्ठ अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.